राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham news.
Jijamata शिक्षण प्रसारक मंडळ शिराळ संचलित संजय मामा शिंदे माध्यमिक विद्यालय कुर्डुवाडी आणि भोगेवाडी आणि रोटरी क्लब ऑफ वाल्हेकरवाडी पुणे यांच्या वतीनं नदीकाठच्या गावातील नागरिकांना संसार उपयोगी साहित्य, धान्य आणि विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. मुंगशी नाडी शिंगेवाडी या गावातील जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकत असलेल्या विद्यार्थ्यांचे पुरामुळे शैक्षणिक नुकसान झालेले होते. सामाजिक बांधिलकी म्हणून जिजामाता शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री नंदकुमार टोणपे, संस्थेचे सचिव श्री रोहन टोणपे, संस्थेचे कोषाध्यक्ष डॉक्टर श्री रोहित टोणपे यांच्या संकल्पनेतून सर्व शिक्षक बंधू भगिनींच्या वतीने आणि विद्यार्थ्यांच्या वतीने तसेच रोटरी क्लब ऑफ वाल्हेकरवाडी यांच्याकडून शैक्षणिक साहित्य तसेच पुराच्या पाण्यामुळे ज्यांच्या घराचे नुकसान झाले अशा विद्यार्थ्यांच्या पालकांना जिजामाता शिक्षण प्रसारक मंडळ शिराळ मधील शिक्षक बंधू भगिनी यांच्यातर्फे विद्यार्थी पालक यांच्या मदतीतून घरगुती दैनंदिन वस्तूंचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी जिल्हा परिषद शाळा मुंगशी नाडी शिंगेवाडी या प्रशालेतील मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, गावातील माता भगिनी आणि पुरुष मंडळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या आसमानी संकटातून या उपक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवण्याचे काम निश्चितच झाल्याचे दिसून आले. या उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक आणि अभिनंदन होते आहे.
परिषद प्राथमिक शाळा मुंगशी या ठिकाणचे मुख्याध्यापक तसेच आमचे मार्गदर्शक आदरणीय केंद्रप्रमुख लोंढे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच या ठिकाणी सर्व शिक्षक, स्टाफ, माझ्या समवेत आलेले संजय शिंदे माध्यमिक विद्यालय भोगेवाडी आणि संजय शिंदे माध्यमिक विद्यालय कोरवाडीचे सर्व शिक्षक वृंद. खऱ्या अर्थाने पूरग्रस्त जे अतिशय बिकट परिस्थितीमध्ये संघर्षाचा काळ ज्या नदीकाठी असलेल्या गावांना आला आणि अचानक पाणी वाढल्यामुळं ह्याच्यामध्ये विद्यार्थ्यांचं असेल, शेतकऱ्यांचं असेल किंवा इतर कुटुंब असतील, यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आणि ह्या नुकसान सर्वच काही आपण भरून काढू शकत नाही, परंतु आम्ही आमच्या एक मनामध्ये असं आलं की आपण फुल ना फुलाची पाकळी देण्याचा प्रयत्न करूया. यासाठी आम्ही आव्हान केलं की आमच्या पालकांना, विद्यार्थ्यांना, शिक्षकांना, आणि त्यांनी तेवढ्याच ताकदीनं तुमच्यापाशी हे सर्व साहित्य असेल, काही किराणा किट आहेत आम्ही देणार आहोत, परत शैक्षणिक साहित्य असेल, तसेच आम्हाला रोटरी क्लब ऑफ वाल्हेकरवाडीनं सुद्धा आम्हाला काही किट दिली आणि हे तुम्हाला तुमच्यापाशी देण्याचा प्रयत्न करतोय आम्ही. खरं ही थोडंच आहे, म्हणजे ही छोटी जरी असली तरी प्रत्येकाने एकमेकांना जर मदत केली तर आपण त्याचा स्तर पण वाढेल किंवा देण्याचा प्रत्येकाला ह्याच्यातून भावना निर्माण होईल. असंच आम्ही इथून पुढं संस्थेच्या माध्यमातून, शाळेच्या माध्यमातून काम करत राहू. हे थोडंसं तुम्हाला दिलं ते तुम्ही स्वीकारावं असं संस्थेच्या वतीनं विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.